Shri Swami Samarth हो. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, आज आहे गुरुवार, तुम्हा सगळ्यांना शुभ गुरुवार. आज श्रावणातील शेवटचा गुरुवार आहे, त्यासोबतच आज एकादशी देखील आहे. म्हणून ह्या दोनही गोष्टी एकत्रित चालून आलेल्या आहे, तर ही संधी आपल्याला सोडायची नाही आणि भरभरून सेवा करायची आहे. बघा, आता सेवा कुठला करायचा आहे, उपाय काय करायचा आहे याविषयीचे व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर आहे, ते तुम्ही बघू शकतात. या व्यतिरिक्त आज आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. अर्थात तो उपाय नाही, सेवाच आहे. बघा, आपण थोडीशी जरी सेवा केली तर त्याचं फळ आपल्याला उच्च कोटीचं मिळत असतं. स्वामींचं नाम जरी आपण मुखात ठेवलं तरीही त्याची परतफेड स्वामी महाराज अगदी आठवणीने करत असतात. त्यामुळे स्वामींना शरण जायला विसरायचं नाही. स्वामींची सेवा आजच्या दिवशी आपल्याला करायचीच आहे. नाहीच काही शक्य झालं तर दिवसभर नामस्मरण तरी करायचं आहे. या व्यतिरिक्त ज्या महिलांना मासिक धर्म आहे, सूतक आहे, ते तर दुसरी सेवा करू शकत नाही, पण तुम्हाला नामस्मरणाला बंदी नाही. म्हणून दिवसभरात तुम्ही जे काही काम करत आहात, स्वयंपाक करत आहात, भांडी घासत आहात, जे काही करत आहात, तेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप जरी चालू ठेवला तरीही तुमची ही उच्च कोटीची सेवा ठरणार आहे आणि ती स्वामी महाराजांपर्यंत पोहोचणार देखील आहे. त्यामुळे अजिबात मनामध्ये शंका आणू नका की अरे आपल्याला सूतक आहे, आपल्याला मासिक धर्म आहे, मग आपल्याकडनं सेवा राहून गेली. स्वामी महाराज कधीही कुणामध्येही भेदभाव करत नाही. त्यामुळे चुकूनही अशा गोष्टींचा विचार मनात आणण्यापेक्षा जर तुम्ही सेवेत मन रमवलं तर निश्चितच तुमची भक्ती स्वामींपर्यंत पोहोचेल. तर असो, आज आपल्याला कुठला उपाय करायचा आहे किंवा कुठली सेवा करायची आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. बघा, एकादशी निमित्त आणि गुरुवार निमित्त आपल्या ज्या काही सेवा असतात, स्वामी चरित्र सारामृत असू द्या, विष्णू सहस्रनामाचं वाचन असू द्या किंवा तारक मंत्राची सेवा असू द्या, ती तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकतात. पण आज दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा तुम्हाला एका झाडाजवळ जायचं आहे आणि त्या झाडाची मनोभावे पूजा करायची आहे. आता हिंदू धर्मांमध्ये अशा अनेक वृक्षांचा उल्लेख आहे ज्यामध्ये देवदेवतांचा वास असतो. जसं की पिंपळाचं झाड आहे, वडाचं झाड आहे, औदुंबराचं वृक्ष आहे. बघा, प्र-, प्रत्येक झाडाचं वेगवेगळं असं महत्त्व सांगितलेलं आहे आणि त्या त्या पद्धतीने जर आपण त्याची सेवा केली तर निश्चितच आपल्याला त्याचा आशीर्वादही प्राप्त होतो. तुम्ही गुरुचरित्र पारायण केलेलं असेल तर गुरुचरित्रामध्ये पिंपळाच्या झाडाचाही उल्लेख आहे आणि औदुंबर वृक्षाचा देखील उल्लेख आहे. आणि वडाच्या झाडाचं तर वेगळं महत्त्व सांगण्याची गरज नाही, कारण वटपौर्णिमेची पूजा आपण दरवर्षी करत असतो, त्यामुळे वडाचं महत्त्व काय आहे हे देखील नव्याने सांगण्याची गरज नाही. पण आज एकादशी आणि गुरुवार निमित्त आपल्याला केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. बघा, जेव्हा आपण सत्यनारायण करतो त्यामध्ये केळीच्या पानांचा आवर्जून वापर केला जातो. या व्यतिरिक्त देवाचा नैवेद्य जो असतो तो देखील केळीच्या पानावरच वाढला जातो. आता बऱ्याच ठिकाणी ह्या गोष्टी आजकाल बघायला मिळत नाही, परंतु तरीही त्याचं महत्त्व कमी झालेलं नाही हे तुम्हालाही ठाऊक आहे. म्हणून अशा या केळीच्या झाडाची आज आपल्याला पूजा करायची आहे.
आता फक्त मंदिरातच केळीचे झाड असावं तरच आपल्याला ते फळ देईल का, तर नाही. तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा तुमच्या अंगणामध्ये जरी केळीचं झाड लावलेलं असेल, तुम्ही त्या झाडाची पूजा केली तरीही चालणार आहे. फक्त मनोभावे करण्याचा प्रयत्न करा. आता त्या ठिकाणी जाताना तुम्हाला काही गोष्टी घेऊन जायच्या आहे. जाताना तुम्हाला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जी पंती असेल ती घेऊन जा, एखादा दिवा घेऊन जा. नाही शक्य झालं तर मग तुम्ही एक कणकेचा दिवा बनवा. तो कणकेचा दिवा बनवताना त्यामध्ये चिमूटभर हळद टाका आणि तशा पद्धतीने हळदीच्या कणकेचा दिवा तुम्ही बनवा. त्यानंतर त्यामध्ये तूप घालायचं आहे आणि तुपाचा दिवा ह्या केळीच्या झाडाजवळ प्रज्वलित करायचा आहे. दिवा ठेवत असताना फक्त दक्षिण दिशेकडे तोंड करू नका एवढी काळजी घ्या आणि तुम्हालाही बसताना दक्षिण दिशेकडे तोंड करून बसायचं नाही याची काळजी घ्या. अशा प्रकारे त्या ठिकाणी तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा. त्यासोबतच सोबत जाताना थोडीशी खडीसाखर किंवा साखर, गूळ ह्या गोष्टी घेऊन जायच्या आहे नैवेद्यासाठी. या व्यतिरिक्त थोडीशी हळद देखील घेऊन जायची आहे. आता ह्या केळीच्या झाडाला चिमूटभर हळद अर्पण करायची. गूळ, खोबरं किंवा साखर जे काही तुम्ही घेऊन गेला आहात ते देखील त्या ठिकाणी प्रसाद म्हणून अर्पण करायचं. त्या ठिकाणी दिवा प्रज्वलित केल्यानंतर जर तुम्हाला तिथे बसून विष्णू सहस्रनामाचा एक पाठ करणं शक्य असेल तर तिथे बसून विष्णू सहस्रनामाचा एक पाठ करा किंवा तिथे बसून तुम्ही श्री सुक्तम आणि पुरुष सुक्तम म्हणू शकतात. या व्यतिरिक्त हे करणं शक्य झालं नाही तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची एक माळ जप तुम्ही त्या ठिकाणी बसून करू शकतात. अशा प्रकारे केळीच्या झाडाला तुम्हाला मनोभावे नमस्कार करायचा आहे. केळीचं झाड म्हटलं तर साक्षात माता लक्ष्मी आणि नारायणाचा वास त्या ठिकाणी असतो. माता लक्ष्मी आणि नारायणाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा असेल, आपल्या आयुष्यातील आर्थिक समस्या दूर व्हाव्या असं वाटत असेल तर केळीच्या झाडाची आवर्जून पूजा करा. अशा पद्धतीने तुम्ही मनोभावे जर केळीच्या झाडाची पूजा केली आणि फक्त आजच्या गुरुवारी नव्हे तर तुम्हाला जेव्हा जेव्हा ज्या गुरुवारी शक्य होणार आहे त्या त्या गुरुवारी जर सातत्याने तुम्ही अशा प्रकारे पूजा करण्याचा प्रयत्न केला, मनोभावे जर ह्या गोष्टी केल्या तर निश्चितच तुमच्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी लक्ष्मी माता स्वतः तुम्हाला मदत करणार आहे. तर स्वामी भक्त हो, अशा प्रकारे केळीच्या झाडाजवळ एक तुपाचा दिवा आवर्जून प्रज्वलित करा. त्यासोबतच आज एकादशी असल्यामुळे जर तुमच्या घराजवळ कुठे पिंपळाचं झाड असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही आवर्जून तुपाचा दिवा प्रज्वलित करा. त्यासोबतच पिंपळाच्या झाडाला देखील प्रदक्षिणा घालण्याचा प्रयत्न करा, कारण पिंपळामध्ये देखील सगळ्या देवदेवतेंचा वास असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे एकादशीची ही संधी सोडू नका. श्रावणातील शेवटच्या गुरुवारची संधी देखील आज सोडू नका. अशा प्रकारे सेवा करा आणि त्याचा लाभ घ्या. तर स्वामी भक्त हो, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. याविषयी जर तुम्हाला काही शंका असतील तर त्याही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.